वेलकम एवरीवन वन टू माय यूट्यूब चॅनल आज आपण इयत्ता आठवीच्या बी द बेस्ट या पोएममधील एक ॲक्टिव्हिटी घेणार आहोत ज्या माध्यमातून साईज ही कन्सेप्ट आपल्याला क्लिअर होणार आहे and set all the pictures according to their size. Good. Okay. Now look at students. Here are some sources of water. River, stream, ocean and See. Now rearrange them according to their size. Yes, I will come and rearrange them. Green means smallest. Then and river. Then C, Then And last, smallest Biggest. Okay. Good. <clears throat> he Stone. Mountain. Rock. Rearrange them. you go to side mate brother mount the guys high dance baby you priya rearrange them a baby is smaller smaller size is best for baby okay baby go and grow रिअरेंज देम अकॉर्डिंग टू देअर साइज या ॲक्टिव्हिटीचा परिणाम काय होणार आहे म्हणजे आपण ही ॲक्टिव्हिटी का घ्यायची तर या सादरीकरणातून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे स्वतः प्रयत्न केल्याचा त्यांना आनंद मिळणार आहे आणि सगळ्या विशेष म्हणजे आपली अध्ययन अध्यापन कृती आनंददायी होणार आहे विद्यार्थ्यांच्या अशा विविध ॲक्टिव्हिटी पाहण्याकरिता माझ्या परफेक्ट लर्नर्स या चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा